बनवत आहे मी भेळ. तर तोपर्यंत जॉईन व्हा, मी तयारी करून घेते. आणि गावाकडची टाईपची भेळ बनवणार आहे. पहा काय चुकलं तर आणि काय ॲड करू शकते नक्की कमेंट्समध्ये सांगा. अभ्यासला बस. अरे गाळणी घेऊन गेला का मावी? बाळू हे दे त्याला चहा. टोपी घाल, टोपी घाल, टोपी टोपी घाल. मी नाही बनवत मग खेळायला जाणार असेल तर भेळ कॅन्सल, मग भेळ बनवायची. बघ आता थंड वातावरण आहे, आता अभ्यासला घ्यायचं बाळा. आउच. हम्म. ये लीजिए गरमा गरम भेल खाइये. आळा का मंडळी, मी तसंच चिरमुरे खाते. तर आता इथं घेतलाय न सोललेला लसूण, तर तो थोडासा ठेचून घेते. कारण की घरात थोडीसं ककडी वगैरे शिल्लक आहे. तर आपल्या गावाकडचं गावरान दिवस मावळताना आमच्याकडं करतात गडबडीत भेळ. तर बघावं म्हटलं तुमच्यासोबत शेअर करून. अजून काय काय घालायचं आठवण करून नक्की द्या.
तर आम्ही पण आता खूप दिवसांनी बनवतोय, नाहीतर फक्त चिरमुरे, शेंगा, शेव असं खातो. चला मग बनवूयात भेळ. तिखट कोण कोण खाणार आहे? तर आधी सपक बनवून घेऊ मुलांसाठी थोडीशी, नंतर ना वरून मस्त लाल चटणी. तर हा पहा माझा मसाल्याचा डबा आणि ह्याचं बहुतेक बूड पातळ असेल त्यामुळे लवकरच बनवू. का मोठं घेऊ? मोठ्या कढईत काय आहे? शेंगा. तर आपल्याला लवकर लवकर तयार करावं लागेल. अरे माझं लायटर नेलं का पुन्हा? लायटर दे ना बाळू. हा चहा पिला का तुला? अरे मेरा चाय का किधर है? जाओ जाओ जल्दी. ए नको रे, नको रे, कशाला करतो रे असं? रेसिपी मला येतात रे बबडी. तर मी गॅस केलाय ऑन, गॅसवर ठेवलं हे पातळ. सोनू माऊली बोलवायला जैसा अलेक्स लावू नको त्याला. तर मंडळी हे पातळ आहे त्यामुळे आपल्याला जरा लवकर लवकर करावं लागेल. तर आता घेते तेल. हे पहा तेल मी असं पाकिटात काढून ठेवलं आहे, कारण की तळलेलं तेल किटलीत आहे, मग हे न तळलेलं आहे. तर आता ह्याच्यात लवकर लवकर घालून घ्यायचं आपल्याला, खराब होते का वाटायला. हे थोडंसं जिरं, काय झालं? जिरं घातले आणि मस्तपैकी मोहरी. मोहरीशिवाय आपल्या भेळला टेस्ट नाही. हे पहा माझा मुलगा आता कुटलेल्या लसूणमध्ये शेंगा मिक्स करून गेलाय आगाव. तर माझी आजी ही अक्कलकोटची आहे आणि तिथं आम्ही मैंदर्गीत भरपूर भेळ खायचो. रुपयाला एवढा मोठा पुडा असायचा. आता माहीत नाही रेट वाढले असतील. आम्ही लहानपणीची गोष्ट सांगतेय. आणि आम्हाला आवडतं म्हणून आमची आजी आली की एक चार पाच पाकिट भेळ हमखास आणते. आजीच्या पिशवीत कोण काय बघत नाही, फक्त एकच विचारायचं, भेळ आणली का नाही असं. आणले रे बाबा असं म्हणते आमची आजी.
आणि जास्त वल्ली भेळ फार आवडते, परंतु ती लांबून म्हणजे दीड तास एक तास तरी लागतं घरी यायला. मग तोपर्यंत वल्ली भेळ टिकत नाही ना, कागद वगैरे खूप खराब होतं त्यामुळं. तर आमच्याकडची थंडी कमी झाली असं वाटली आणि पुन्हा आज पडली, त्यामुळं मग मुलांना काहीतरी वेगळं. लसूण टाकून घेतलाय. तर मी चिवडा नाही बनवणार आहे, मी भेळच बनवणार आहे, परंतु थोडं लसणाचा तडका असेल तर एकदम थोडंसं मस्त. आणि आता यातच टाकूया आपण थोडंसं मीठ. आधी कमीच टाकते, पाहिजे असेल तर घेता येते. अजून काय राहिलं टाकायचं? हळद आणि हे. काय करतायत दोघं? वेदू काय करतायत? तर आता मी बनवते, कांदा चिरून घेते बारीक. आ मैं चाय पी लिया, तुमने पी, तुम पी लो. और एक बात बताती हूँ, चाय प्लीज मत गिरा देना. हा तर आता थोडी टाकते हळद आणि पटकन टाकूया मस्तपैकी आपला हा चिरमुरे आणि हलवून घेऊया. गॅस एक दोनच मिनिट चालू ठेवायचं, त्यानंतर बंद करायचं, नाहीतर सगळे चिरमुरे आपले असे आकसून घेतात. तेल कमी पडलं तर वरनं घाला, टेन्शन घेऊ नका. घरगुती आहे, आपल्या डोळ्यासमोर बनतंय, त्यामुळं हेल्दी तर नक्की असणारच आहे. काय रे सुर्र की चाय पी रहे हो? लाइटर दे रे मेरा, ऐसा मत कर रे मन गुंडर बुट्टी. तू सप्पक भेळ खातो का तिखट? सांग तुला कसलं पाहिजे सांग. ओके तप्पक भेळ तोंड पुतून दा. दुसरं लायटर घे ना तू. हे नको बाबा, चालू करू नका इकडं तिकडं. नाही नको रे, प्लीज रे, मारू नको इकडं तिकडं. तर आता मी गॅस बंद केले, कारण की आपली टोपली. अ
होमवर्क दिले, डॅडी उघडलं तर लाईट नाही दिलं.
आता हिंदीचं रीड करायला घे, मी आलेच भेळ करून सगळ्यांना.
हम्म मीठ बरोबर आहे. ए काय चालू करायला बघ सोनू. तर एक माझी आई सतत भेळमध्ये घालते ते म्हणजे शक्कर. आता थोडं मुलाला काढून घेते छोट्या, त्यानंतर आमच्यासाठी बनवते. चला तर मग बघा, अजून थोडंसं तेल टाकू. हो कच्चंच तेल, माझे पप्पा तर कच्चंच तेल घालतात वरण भेळमध्ये आणि काळं तिखट घालतात. मग मी इथे टाकणार आहे मस्त आपले झणझण करणार लाल चटणी, थोडंसंच काळा मसाला. चला तर मग मस्त फिरवून घेऊ. अहो फक्त काळा तिखट, तेल आणि मीठ आणि चिरमुरे आणि चार कच्च्या शेंगा खाऊन बघा आणि तोंडाला टेस्ट नाही आली तर पहा तुम्ही माझं चॅनल हुडकत कमेंट्स करत येणार का नाही पहा. आणि चहा प्यायच्या आधी खायचं ते, आणि वरून गोड गोड मस्त चहा, एकदम भारी. चलो आता याच्यावर आपण मस्त बारीक कांदा, टोमॅटो और क्या चाहिए हमें, ककड़ी. ओ भाई साहब क्या कर रहे हो, क्या हो गया तुम पाँव में चप्पल डालो ना फिर भी. अरे माझं हे कुठे गेलं, खेळायला घेतलंस का? नाही. चला चला. असे भांडे शोधायला लागतात मला, कारण की माझा मुलगा खेळायला घेऊन जातो रेसिपीसाठी.
तर आता हे घेऊया ककडी आणि ककडी नंतर मस्तपैकी कुठं ठेवलंय माझं मस्तपैकी हे केलेलं, हे तर किती छान बारीक झालं असतं. कुठं तर नेऊन टाकला डुम्मा. मी काय रेसिपी करते ते मला लय करायला लागतं. क्या कर रहे हो रे? तुम्हें नहीं दूंगी मैं. तुम मेरा ये किधर रख के बताओ, इसके नीचे का डब्बा हम्म किधर लेकर जाते हो और वापस भी नहीं आते बाबा. नहीं, मैं देते. हाँ, खाऊन चावून खा बेटा. इकडे भेळमध्ये घालून देते, इकडे नाही तर बारीक कट करून. मस्त काकडी कवळी. तरी आता थंडीत कमी केलं आम्ही भेळ खायचं. उन्हाळ्यात आता आमच्या घरात दिवस मोठा असतो आणि सतत मुलांना काहीतरी पाहिजे असतं. मग असली भेळ म्हणा, सुसला म्हणा. टोपलीतच का ठेवलाय जेणेकरून गरम राहतं आणि थोडासा आपला एक्स्ट्रा फरसाणा. आणि वरून जेवढी लागते तेवढी काकडी, लिंबू, पाहिजे असेल तर मीठ आणि पाहिजे असेल तर टोमॅटोचा सॉस. चिंचाचं कोळ पण लय भारी हो, परंतु मी आत्ताच ठरवलं ना करायचं, त्यामुळे कोळ काय केलं नाही. चिंचाचं कोळ म्हणजे चिंचाचं पाणी करायचं, थोडंसं गूळ घालायचं, बस. ते पण लय भारी. चलो इसके साथ ही लेंगे हम एक प्याज. प्याज कौन कौन खाना है? तुम खाओगे? वाह मेरी डुम्मा. चल प्याज खायला ये मग. हम्म हम्म, चला तिकडे चला.
ओला कांदा आहे त्यामुळे लवकर कटच होत नाही. माऊ, तुझं चिरमुरे रेडी आहे, घेऊन जा. हा, एक वाटीत घालून देऊ? हे खा धर, बघ टेस्टी आहे. शेंगा चावून खा. कांदा घालू? ककडी नहीं, लाइटर भी लेकर जाओ ना, क्यों लगती है लाइटर? तमता तमता देता है, तरफ देते. Oh, no, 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 no. ये देखो टमटा. टमाटर चाहिए? टमाटर खाओगे? टमाटर भी? हम्म? माझ्या छोट्या मुलाला अशा सवयी मी लावलेत. कच्चे पदार्थ खातो तो सगळं, टमॅटो, काकडी, गाजर, मुळा. त्याला तिखट पदार्थ आवडतात. तुम्ही गोड दिलं तर कमीच खातो. काल कसं काय की त्याला पुरणाची पोळी आवडली, त्यामुळे अर्धी खाल्ली. चला, आपला वाकडा तिकडा भेळमधला ह्याच्याने किती सुंदर झालं असतं बारीक, परंतु पचका करायचा आपल्या मुलांकडनं शिकायचं, अजून काय. तर बघा, मस्त आहे की नाही? आता सगळं नाही मिक्स करणार, कारण की मिस्टरांना पण आलं की जरा कुरकुरीत असलं पाहिजे ना. हो का, खाऊन दाखवू. आवाज येतो का नाही? हम्म, झक्कास, सुपर. माझ्या मोठ्या मुलाला असलं आवडतं. तो अब इसमें हम डालेंगे ये ककडी आणि ह्याच्यामध्ये जर कैरी असेल तर काय भारी, एकदम मस्तच. कोणी दौंडला गेलाय का? पुण्या साईडची मी भेळ नाही खाल्ले. दौंडमध्ये सिद्धिविनायक म्हणून एक शॉप होतं, त्यांची ओली भेळ वा, जी काही त्यांची आंबट चटणी, तिखट चटणी आणि कैरी आणि उसळ घालून देतात ना, सुरेख, एकदम झक्कास, वाव. आणि हा आपला राजा लिंबू. लिंबू त्याला विचारून पिळते, तरी तुमच्यासमोर एकदा ट्राय, त्याला आवडेलच.
और इसके साथ में धनिया लाना भूल गए. एक मिनट में धनिया आ जाएगा. हां, आत्ता सापडला बघा आमचा कोरा करकरीत असा माझा फेवरेट चाकू. त्याच्याने सगळं एकदम बारीक कटलं. आणि कोथिंबीर मस्त धुवून घेतली. वेदांत लिंबू पिळला, एक चमचा घे बाळू टबमध्ये. स्कूलवरनं आल्यावर आज त्याचं जेवायचं मन नव्हतं. चला म्हणलं मग आपण भेळ करून घेऊया. तर ही घातली बघा मी अशी मस्त कोथिंबीर. खाऊन तर बघा एकदा टेस्ट. वेदू हे घे, ये ले लो चम्मच. लिंबूचे बिया असतील एक दोन काढा, वरच आहेत. माझा हात ओला होता, चिरमुरे चिटकतात म्हणून मी नाही काढले. ये लेती हूँ मेरे लिए. आणि या टोपलीमध्ये ठेवल्यामुळं काय झालं सांगू, की चिरमुऱ्यांना थोडे थंडीत चिरमुरे नम पडले होते ना, तर आवाज ऐका तुम्ही, खरखर येतोय ना. तर ये लीजिए मस्त ऐसी हमारी ककड़ी और ये गया हमारा हरा हरा धनिया और टमाटर. टमाटर तर मी मुलांना असंच चिरून देते, साखर घालून मीठ घालून. म्हणून तर मी बेल पण लावून ठेवला आहे, जेणेकरून मी विसरले ना तर वेदांतला टोमॅटो द्यायचा आहे त्यामुळं. आणि तो खाणार नसला तर मी समोर बसून जबरदस्तीनं एक झपाटा मारून पण का होईना का मी टोमॅटो खाऊ घालायला लागले, जेणेकरून सगळे व्हेजिटेबल त्याच्या पोटात जावं.
तर या मंडळी, मस्त असं केलं आहे मी गावरान. ह्याच्यामध्ये ना मिरच्या टाकायला पाहिजे होते, परंतु माझ्या मुलांना खायचं होतं ना, त्यामुळे कमी टाकलं. चला तर मग कसा वाटला हा भेळचा झटपट प्रोग्रॅम नक्की सांगा. लाईक तर एकाने पण केलं नाही, ठीक आहे चालेल. आता हे संपतं बघा, आम्ही तेवढं खाऊन येईपर्यंत, कारण की माझ्या मुलांना काकडी भरपूर आवडते. तोपर्यंत मी इथे ठेवते आणि आपण चले भेल खाने. तो आ जाइए दोस्तों, भेल खाएंगे. तो ऐसी चीज़ें मिल बांट कर खाने से क्या बोलता है, ऋतिक रोशन की जाहिरात <laughs> सांगायची गरज नाही. हम्म. खोटं नाही सांगत आहे, काकडी एकदम झकास. चला मंडळी, चहाला ठेवते तिकडं आणि जरा भेळ खाऊन येते. Bye, C you. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थ महाराज की जय.